थँक्यू थँक्यू बघा हे आहे ना खेकड्याच्या आपलं शेल असतं ना त्याला टाकून त्याच्यामध्ये खेकड्याच्या आंगड्यामध्ये म्हणजे ते हात असतात पाय आणि त्याच्यातलं मांस काढून ह्याच्यामध्ये भात आणि ते फ्राय करतात आणि नंतर सूपमध्ये टाकून देतात तिला न्यूडल्स सूप सांगितलं तिने न्यूडल्स दिलेत नाही आणि प्रॉन्स टाकल्यात आणि काही व्हेजिटेबल त्याला काय कुठल्या मुगाचं काय माहिती नाही बघा आणि तुमचे अद्रक त्याच्यानंतर सुनेमन आणि आपली चहा पावडर आणि लेमन म्हणजे लेमन टी पकडून चला पण अद्रक तुम्हाला दिसत असेल एवढं हे अद्रक आहे असं सर्व आहे हे पडलं पंचवीस हजार आणि हे पडलं आहे पस्तीस हजार म्हणजे पंचवीस पस्तीस साठ हजार चाळीस या साठ हजार साठ हजार म्हणजे इंडियन रुपीजमध्ये दोनशे रुपयाचं एक खाना झाला हे पोट भरत नाही पण पन... आता कसं आहे की इथे राऊंड सवय झाली तर हां टेस्टी लागतं ते महत्वाचं ॲसिडिटी वगैरे तुम्हाला काय नाही आणि अजून एक गोष्ट सांगतो मी मग हे डस्टबिन ठेवलं म्हणजे हे जे आता मी इथे टाकतो ना हे याच्यामध्ये टाकतो डाय

ý kiến, yeah, ok. Tay yeah, okay. Yeah. nhìn anh mua iPhone. Yeah, one, two, three. Oh. <laughs> wait, wait, wait. Ok, ok. Ok, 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 <laughs> Cái này tôi lại đi. again again again. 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 Okay. Again yeah. wow wow wow. Đúng số 72. Đây. Yeah. 7 up. Oh, okay. Yeah. Seven. <laughs> Thank Seven you. Up. Oh.

Biếp sĩ cũng không có you you, this, ui, ui. Whatever, it's yeah. up to you. Here. Uh, here. Okay, Ok, Thank you. Thank you. okay <laughs> yeah. a picture. Thank okay. yeah, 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 sure. yeah, yeah. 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 yeah you Ok, Have a picture. Ok, yeah, hi. Jay, hi. Jay, tí em điện thoại của anh á hashtag một cái picture 223 yeah, thank you. ok, ừ, well, well, thank oh, well, well. well, you. Okay, ok, you. Okay, thank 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 thank you. Okay, thank you. Okay, Okay, thank you. Okay, thank you. thank you. Thank you. Thank you. Thank you. Oh, that's you इतक्या सगळ्या गोष्टी मिळाल्या गोष्ट माझ्याकडचा मोबाईल माझ्या मित्रांनी काढून घेतला होता तो तर हा मोबाईल मला पडली नाही पाच हजार दाखवतो किती कमी झाला कार्ड पेमेंट मिळू

वन मिलियन वन मिलियन वि पाँच हजार चारस फो फ्रोन नै ब्याकरसम् प्ल चार्जरसुद्धा हेडफोनसुद्धा थ्याङ्क यु जो जे त्यही काय वेटिङ वेटिंगचं i uh, uh, guarantee uh, one year. One year. Oh, yeah. Thank you. Three months. Three months. Free oh. three glass. Okay. Uh, for this, this, this. Okay. Uh, you uh, you, you. you. Okay. Okay. Thank you. Hey, hey, we we no, no. I uh yeah your phone, your phone, yeah. your phone. phone number. Oh. Uh, phone. One second. <coughs> <coughs> oh, this one. Seven seven seven. Six, six. Uh, uh, uh. This one, this one, this one. This one, this one.

Thank you. thank you so much. Thank you, boss. <laughs> thank you, thank you. Uh, yeah.